उद्या परभणीत क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यास मंत्री महाराष्ट्र राज्य अतुलजी सावे, माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ, मंत्री जयकुमारजी गोरे, राज्यमंत्री तथा पालकमंत्री परभणी मेघना दिदी बोर्डीकर यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये संयोजक रोहित राऊत यांच्या वतीने देण्यात आली आहे.
उद्या दिनांक नऊ मार्च रोजी <clears throat> सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं जे अनावरण आहे त्याला प्रमुख उपस्थिती छगनरावजी भुजबळ साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक अतुलजी सावे साहेब आणि प्रमुख अतिथी मेघनादिदी बोर्डीकर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडत आहे. सुरुवातीपासून जे महात्मा फुलेंचं पुतळा स्थापन झालेला आहे, त्याच्या जे समिती आहे त्यांनी आम्हाला हे नवीन अ, पुतळा आणण्यासाठी याच्यासाठी सर्व मदत केलेली आहे. आ, त्यासोबतच सर्वांचं सहकार्य असल्यामुळं पुतळ्याचं जे काम आहे ते लवकर झालेलं आहे. यासाठी वेळोवेळी जो फॉलोअप घ्यावा लागत होता त्यासाठी नेहमी आम्हाला सावे साहेबांनी भरपूर वेळेस मदत केलेली आहे. अक्षरशः एका वर्षामध्ये पुतळा तयार करून, स्थापन करून अनावरण करणं इतक्या कमी कालावधीमध्ये हा योग घडून आलेला आहे. योगायोगानं नऊ मार्च नऊ मार्चच्या नंतर दहा मार्च दिवशी सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे. त्याच्या व एक दिवस अगोदर याचं जे अनावरण आहे याच्यासाठी मी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की उद्याचा जे कार्यक्रम आहे तो खूपच चांगला आणि ऐतिहासिक होणार आहे. सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो की सगळ्यांनी हे कार्यक्रम आवर्जून उपस्थित राहा. जसं जमल तसं या, सगळे काळजी घेत या, पण या.